खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी, ऐसे फुकाचे उपाय सांडुनिया वाया जाय. पर उपकार एका वचनाचा फार, तुका म्हणे मळ मने सांडिता शीतळ. खरं बोलण्यानं खरंच देवप्राप्ती होती का? आपल्याला लहानपणापासून सांगत आलेले आहेत, शिकवत आलेले आहेत की खरं बोलावं. खरं बोलण्यानं देव प्राप्त होऊ शकतो. खरं बोलण्याची जी गोष्ट आहे ती समाजासाठी किती उपकर आहे किंवा खरं बोलण्यामधून खरंच कोणत्या लेवलची आपण शुद्धता आणि सात्विकता साध्य करणार आहोत हेही तेवढंच महत्त्वाचं. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात की खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी. तुम्ही नुसतं खरं बोललात अशी प्रतिज्ञा जरी केली तरी देखील तुम्ही हरीशी म्हणजे ईश्वराशी जोडले जाल. खऱ्या वागण्यामुळं ईश्वर प्रसन्न होत असतो आणि हा सोपा आणि फुकट असा उपाय आहे. परंतु आपल्या लोकांना सवय काय आहे की फुकटाची गोष्ट आपल्याला लवकर मान्यच होत नाही. हा आपला सर्वात मोठा प्रॉब्लेम किंवा सर्वात मोठी अडचण. म्हणून तुकाराम महाराज पुढे सांगतात, ऐसे फुकाचे उपाय सांडूनिया वाया जाय. असा हा फुकटचा उपाय आहे की ज्यानं तुम्ही देवप्रसन्न करू शकतात. खूप मोठं काही तुम्हाला साध्य करायची गरज नाही, खूप मोठं तुम्हाला आव्हान पेलण्याची गरज नाही, प्रतिज्ञा करण्याची गरज नाही, तपश्चर्या करण्याची गरज नाही. फक्त खरं बोलणं, खरं वागणं, सत्यता ठेवणं, मनाचा प्रेमळपणा ठेवणं, समाजाचं, देशाचं, धर्माचं, सर्व गोष्टींचं चांगलं जपत, हित जपत जाणं, एवढं जरी साध्य केलं तरी देखील देव प्रसन्न होऊ शकतो. परंतु असे फुकटचे उपाय आहेत आणि हे फुकटचे उपाय असल्यामुळं सांडूनिया वाया जाय. म्हणजे असे फुकटचे उपाय लोक ऐकून न ऐकल्यासारखं करतात आणि त्यामुळं हे उपाय देखील वाया जातात आणि ती लोकं, माणसं देखील वाया जातात. कारण फुकटची गोष्ट त्यांना नको वाटती. आपण एखाद्याला फुकटचा सल्ला देखील द्यायला जातो, परंतु आपली किंमत शून्य होत राहते. म्हणून योग्य वेळी योग्य सल्ला देणं देखील आवश्यक असतं आणि विचारल्यावर मदत करणं हे तर कर्तव्यच आहे आपलं. या पुढे जाऊन संत तुकाराम महाराज काय सांगतात, पर उपकार एका वचनाचा फार. म्हणजे काय, तर एका वचनामुळंच तुम्हाला इतर लोकांवर उपकार करता येतो. म्हणजेच काय, तर हे एक वचन जर तुम्ही सत्य बोलण्याचं केलं तर अनेक लोक त्यापासून सुखी समाधानी होऊ शकतात. हे लोक त्यापासून त्यांच्यावर उपकार झाल्यासारखे, म्हणजे त्यांच्यावर चांगलं कार्य त्यांचं चांगलं होऊ शकतं. म्हणून आपण इतरांचं देखील हित तेवढंच जपलं पाहिजे आणि हे केवळ सत्य बोलण्याच्या एका वचनानुसार देखील होऊ शकतं. शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मळ मने सांडिता शीतळ.
याचा अर्थ काय, तर आपल्या मनावरचे जर आपण मळ दूर केला, मन जर प्रसन्न, शांत, शीतल ठेवलं आणि योग्य विचार करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण मनाला पुढे घे घेऊन गेलोत तर मात्र ह्या मनामधून वाईट विचार निश्चित निघून जातील आणि मन हे शीतल आणि शांत होईल. जर शांत आणि प्रसन्न मन असेल, मनाचे विचार जर शुद्ध आणि खरे असतील तर आपल्याकडून कोणतंही वाईट कार्य होण्याची किंवा आपल्यासोबत काहीही वाईट घडण्याची शक्यता नसल्यास जमा असते. कारण चांगल्या मनानं, चांगल्या विचारानं आणि सत्सद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून आपण चांगलं काम करू शकतो आणि हेच चांगलं कार्य आणि काम आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये देखील उपयोगाला येतं. कारण चांगल्या कार्यापासून पुण्यच प्राप्त होतं आणि पुण्याचा संचय जेवढा होईल तेवढं आयुष्य हे सुगम आणि सुखकर होत जातं. आयुष्यातला आनंद मिळायला याच भावना पुरेशा असतात. म्हणून संत तुकाराम महाराज खरं बोललं तर देव प्राप्त होऊ शकतो का याचं उत्तर देतात. आणि खरंच खरंच बोलणं नाही तर आत्मचिंतन करणं, देवाचं नामस्मरण करणं, इतरांच्या उपयोगाला जाणं आणि सर्व गोष्टींचा सर्वसमावेशक चांगला विचार करणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे. जय जय रामकृष्ण हरे.